विदर्भात 23 जूनला वाजणार शाळेची पहिली घंटा. यावर्षीचा शाळा प्रवेशोत्सव खास असणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं लोकप्रतिनिधी आणि सनदी अधिकारी करणार स्वागत. अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे अमरावतीच्या दाभा येथील शाळेला भेट देणार आहेत. तर विभागीय आयुक्त श्वेता सिंघल या माहुली जहागीर, जिल्हाधिकारी आशिष येरेकर जिल्हा परिषद उर्दू शाळा वलगाव येथे भेट देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, गणवेश, गोड पदार्थ देऊन विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव अधिक ऐतिहासिक केला जाणार आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या 1572 शाळेत एकाच वेळी हा शाळा प्रवेशोत्सव होणार आहे. या संदर्भात जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी अरविंद मोहरे यांनी सांगितलं.
नमस्कार. जिल्हा परिषदच्या आस्थापनेवरच्या ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळांचा नावलौकिक आणि दर्जा वाढावा म्हणून शासनाने यावर्षी महत्त्वाकांक्षी असा उपक्रम हाती घेतलेला आहे. तो म्हणजे प्रामुख्यानं लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी आणि त्याचबरोबर अधिकारी, सनदी अधिकारी विशेषतः या सर्वांच्या शाळा भेटीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये त्याचं नियोजन करून माननीय पालकमंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या पूर्वसहमतीनं त्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावा नांदगाव खंडेश्वर येथे त्यांना शाळा भेटीसाठी आम्ही विनंती केलेली आहे. तसेच आदरणीय आयुक्त मॅडम श्वेता सिंघलजी मॅडम ह्या माऊली जहांगीर या शाळेमध्ये ते स्वतः शाळा भेट देणार आहेत. आशिष येरेकरजी जिल्हाधिकारी महोदय हे उर्दू उच्च प्राथमिक शाळा वलगाव येथे भेट देतील आणि माननीय संजिता महापात्र मॅडम मुख्य कार्यकारी अधिकारी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासुंडी आणि डोमा धारणी तालुक्यामध्ये भेट देतील. त्याचबरोबर माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया हे सुद्धा महानगरपालिका शाळा क्रमांक 17मध्ये भेट देतील. अशा पद्धतीनं सर्वच अधिकारी भेट देणार आहेत, पदाधिकारीही भेट देणार आहेत. तर हे अशा पद्धतीचं भेटीचं हे आगळं वेगळं आणि इतिहासातील पहिलं उदाहरण आहे की त्यानुसार अमरावती जिल्ह्यामध्ये हे उपक्रम शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे तो राबवण्यात येत आहे.